विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन खेळ शिकणार आहोत. तुम्हाला हा बाण दिसतोय, या बाणाची आपल्याला दिशा बदलायची आणि बाणाची दिशा बदलत असताना त्यातल्या फक्त तीन काड्या उचलायच्यात आणि मग आपल्याला बाणाची दिशा बदलायची. चालेल ना? चला सुरुवात करूया आपण. झाले तीन, नाही बदलली दिशा, नाही. जसं होतं तसं करायचं, परत आणि जायचं.
सर, इकडे ही दिशा आहे अशी इकडं.
हां, दिशा बदलायची फक्त, विरुद्ध दिशेला बाण करायचा. पटकन, एवढा वेळ नाही गेला पाहिजे. दोन झाले, तीन झाले, नाही बदलली. चला पुढचा, जसं आहे तसं कर आणि चल चल पटकन आवर. एक, दोन, तीन. कुठे दिशा बदलली? नाही बदलली. चला आहे असं करा. झाले तीन चान्स ना. चला आहे असं करा.
दोन, तीन, झालं. चला, आहे असं कर परत. झाले तीन, तीन झाले, दोन. हम्म. दोन्ही उचलले परत, दोन्ही ठेवले जागेवर. झालं, चान्स संपला ना. दोन उचलले, लोटे तिसरा उचलला, नाही बदलली दिशा, नाही. चला चला, आहे असं करा. दोन, तीन उचलले, नाही दिशा बदलली. चला. अजय, दिशा नाही ना बदलली, पण त्याच दिशेला राहिलं ना. पण तीनच उचलले, पण दिशा नाही बदलली तुझी, त्याच दिशेला राहिला बाण. चल पुढं. दोन झाले ना? नाही, एकच झाला. दोन, पटकन. दोन, तीन, नाही. जसं आहे असं कर. एक, दोन, तीन, बरोबर. सार्थकसाठी टाळ्या.